आणि स थेट 10 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
नमस्कार मित्रांनो, या सर्वांनी लाईव्हवरती पटापट. थोडा वेळच लाईव्ह असणार आहे आपली. तर तुमचा सर्वांचा भरभरून सपोर्ट असू द्या, ही कळकळीची विनंती आहे भावांनो. तर आहे का तुमच्याकडे पाऊस? तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आपली थोड्या वेळेस लाईव्ह असणार आहे, तर या सर्वांनी लाईव्हवरती पटापट पटापट.
किती वाजले आता?
4.
आघाडीचे चाहते. सक्रिय चॅट पर
का आता 5, 6 वाजले, 5 वाजले.
कॅ मा आणि थेट त्रे 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
4 वाजले म्हणते. मोबाईलवरती बघायचे.
56 0 स थेट 8 0 1 थेट 1 मी 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
तर या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती. हम्म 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 हम्म.
एक आता पाहत आहेत 0 लाईक. 0 आता पाहत आहेत 0 लाईक. आघाडी मेराज_ब्लॉग बलीज हॅलो दोन पैकी दोन.
हॅलो मिरज, अरे लय दिवसानं आला रे मित्रा तू.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय नि श कॅ म कॅ री आणि स थेट 2 1 आता पाहत आहेत 1 लाईक.
काय म्हणतो मिरज? धन्यवाद मिरज लाईक केल्याबद्दल.
2 थेट आ मा श च मेराज_ब्लॉग बलीज पूर्ण चेहरा ने डजवट 3 पैकी 3 सूचीमध्ये आहे 3 आयटम.
पुरा चेहरा दाखवायचा वय तुला. ठीक आहे, ओके ओके.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी खाली बसतोय वरती. हा आता दिसतोय. 50 50 को दोर.
चॅट ने श मा आणि थेट 2 3 आता पाहत आहेत 1 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो आणि कमेंट करा छान छान.
9 आता पाहत आहेत 1 लाईक.
ती थेट आ, कॅ कॅ च मेराज_ब्लॉग बलीज, हा मुलगा कोण आहे? 5 पैकी 5.
अरे भावाचा मुलगा आहे.
सागर मुआ, नमस्कार भाऊ, 5 पैकी 4.
नमस्कार सागर भाऊ, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सागर भाऊ, पाऊस चालू आहे का?
चॅट ने श कॅ म रि श न च मेराज_ब्लॉग बलीज यांनी हॅलो म्हटले. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
अरे मलाच ते ऑप्शन नाही सापडू राहिलं लाईकचं. माझ्या पण तिकडे ऑप्शन येऊ राहिलं तर.
चॅट सागर मुआ, ते पोरगे घाण इशारा करते आहे, 7 पैकी 7 सूचीमध्ये आहे, 7 आयटम.
हो का? कोण रे बाबा? कोण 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 कोण?
चॅट पर ने श कॅ माय कॅ आ थे 4 12 आता पाहत आहेत, 1 लाईक.
हे आज काय नको कर. सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा.
13 आता पाहत आहेत, 1 लाईक.
सबस्क्राईब करून घ्या चॅनलला भावांनो. सर्वांची आतुरतेने मी वाट बघत होतो. काय म्हणतात मित्रांनो मग?
थेट आ म च मेराज_ब्लॉग बलीज, आमच्या ITHE वाडात आला आहे.
आपली मावशीबाई नाही तर वापस धाडणावं लागेल.
आ सागर मुआ, ते पोरगे.
हो का?
सागर मुआ, काय चालले आहे भाऊ? 9 पैकी 9.
काय नाही भाऊ.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हो का भाऊ सागर का नीरज?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्वांना विनंती आहे, कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कसा व्हिडिओ आहे आपला ते नक्की इथं प्रतिक्रियामध्ये सांगा भावांनो. व्हिडिओ कसा असतो तर नक्की कळवा आणि सर्वांचा सपोर्ट असू द्या शेवटपर्यंत.
ने श कॅ कॅ र आ स थे 5 3 आता पाहत आहेत, 1 लाईक.
तर एकच लाईक दिसते मिरजची, बाकीच्यांनी पण लाईक करा भावांनो लाईव्हला. 12-13 लोक आले तर एकाने पण लाईक केले नाही भावांनो. तर सर्वांचं मला काही हा टेन्शन नाही भावांनो, पण तुम्ही आले तेवढं बस झालं. आणि
2 आता पाहत आहेत, 1 लाईक.
सागर भाऊची पण लाईक आहे, येईलच आता.
थेट आणखी टूल रि कॅ श च मेराज_ब्लॉग चॅट पर बॉटम शीट मागे यू निर च सागर मुआ, हो जॉर्ज, 12 पैकी 12.
आणि सागर भाऊ लाईक करायला विसरत नाही. हो का?
चॅट न श क म क र ग आण स थेट स 2 आता पाहत आहेत, 2 लाईक.
धन्यवाद भाऊ लाईक केल्याबद्दल.
थेट स आण सागर मुआ हो जॉड 12 चॅट.
हे पहा दादा.
कॅमेरा सुरू कर, कॅमेरा स्विच कर, मा कॅ हा स थेट चार आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या बावान लाईव्हला.
पाच आता पाहत आहेत दोन लाईक.
चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. वादान तो, वादान तो.
थेट बालपटल नियंत्रक.
आला भाऊ बाळा भाऊ.
भाऊ नमस्कार 13 पैकी.
नमस्कार. ए ए.
सागर मुआ हो जॉड. चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
वादान तो हे वादान तो. आ बाळ गरजू राहिले का रे?
ने चॅट मेसेज पुनराव बालपट मेस सूची समजले.
हे काय उरल रे भाऊ?
यूट्यूब मेसेज पुनः चॅट पर्याय ने
हे मेसेज कस काय हे झाला?
बालपटल नियंत्रक. आता आपले सरकार राज उद्धव ठाकरे ब्रँड 15 पैकी 15 सूचीमध्ये आहे.
हो बरोबर आहे.
15 आयटम.
ऐकला त्यांचा व्हिडिओ मी आज.
सक्रिय करणे चॅट न श क क ह ग स थेट सा चार आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन मेंबरला विनंती आहे. मेरी
चार आता पाहत आहेत चार लाईक.
मेरी गलती जवानी दिल
पाच आता पाहत आहेत चार लाईक.
वादान तो, वादान तो.
सात थेट स ह क क श च रोशनी नमस्कार. 16 पैकी 16 सूचीमध्ये आहे 16 आयटम.
नमस्कार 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 भाऊसाहेब नमस्कार. मी तुम्हाला भाऊसाहेबच म्हणणार आहे भाऊ रोशनीताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपले तुम्ही कारण की
पाचवी फेलस शहाऐंशी.
नमस्कार अंजलीताई, नमस्कार.
नमस्कार दादा, मी अंजली पाटील पाचवी फेल 19 पैकी 17.
नमस्कार नमस्कार. ओळखलं ओळखलं ओळखलं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बघा हे अशी आमची बरं का लाईव्ह कसा वाचतोय ते तुम्ही विचारत होता ना वैशाली ताईला, ती कमेंट कसा वाचताय म्हणून.
बालपटल नियंत्रक अनाजी पंत आता काय झोपत नाही 20 पैकी पाचवी फेलस 86.
हो.
नमस्कार दादा, मी पाचवी फेलस 20 पैकी 19.
हो मी ओळखलं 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 तुम्हाला.
पाचवी फेलस 86. रामकृष्ण हरी 20 पैकी 20.
रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी.
बालपटल नियंत्रक भाऊ या चहा प्यायला 21 पैकी चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आलोच भाऊ आलो. तर सर्वांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नवीन मेंबरला विनंती आहे आणि कमेंट करा छान छान. तर असं आपला असं आपण असा कमेंट वाचतो. हे मावशीबाई आपली अंजलीताई.
नि श क क क क श निर चा पाचवी फेलस 86. रामकृष्ण हरी 22 पैकी 22.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
चॅट पर्याय नि श क क स थेट न चार आता पाहत आहेत सहा लाईक.
सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो. ये दमक ये चमक.
न थेट रि कॅ म कॅ श ने च पाचवी फेलस 86. किती संघर्ष आहे तुमच्या जीवनामध्ये दादा. 23 पैकी 23 सूची पाचवी फेलस 86.
हो ताई, काय करता मग?
जय माता दी, जय माता दी.
जय माता दी, जय माता दी.
25 पैकी 24. पाचवी फेलस 86. जय माता दी, जय माता दी.
Thank you, thank you.
27 पैकी बाल पटल नियंत्रक गद्दारनाथ गेले आहेत भाऊ सुरत वावागवाहाटी 27 पैकी 26.
हो मग.
पाचवी फेलस 86. काय करता दादा तुम्ही?
काय नाही, माझं आता ग्रॅज्युएशनचं तयारी चालू झाली आहे.
28 पैकी 27. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ग्रॅज्युएशन पूर्ण, आता स्पर्धा परीक्षेची तयारी करावं. आता जॉब पण बघतोय ना बाबा.
पाचवी फेलस 86. हो ना दादा, हो ना. 28.
हम्म.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
तुम्ही वैशाली ताईंना विचारत होते ना की ते दादा चॅनल कसे चालवतात ते मी ऐकत होतो सगळं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर म्हटलं आज लाईव्ह घ्यायची सण, जे नवीन मेंबर येणार आहे का त्यांना दाखवा.
पाचवी फेलस 86. खूप खूप मनापासून तुम्हाला मी अभिनंदन करते की तुम्ही डोळे नसताना पण हे काम करत आहात. 29 पैकी 29 सूचीमध्ये आहे 29 आयटम.
हो ताई, खरं आहे. आता माझ्याकडे लॅपटॉप सुद्धा आहे. म्हटलं चला म्हटलं, पण कसं आहे, लॅपटॉपहून सुद्धा आता लाईव्ह घेऊया आता एखाद्या वेळेस.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. पाचवी फेलस 86. माझ्याकडून जेवढा तुम्हाला सपोर्ट होईल तेवढा मी प्रयत्न करेन. 30 पैकी 30.
ओके ओके, thank you.
पाचवी फेलस 86. आणि प्लीज सर्वांनी दादाला सपोर्ट करा.
आणि प्लीज सर्वांनी दादाला सपोर्ट करा, अंजली ताई म्हणता.
31 पैकी 31. चॅट पर न श कॅ र ह ग स थे अ दोन आता पाहत आहेत सात लाईक. दोन आता पाहत आहेत सहा लाईक. अ थेट फ्ल हाय कॅ म कॅ न चॅट पर्याय Bot chat filter top miss bot निवडले आहे टॉप मेसेज सूचीमध्ये निवड रद्द यूट्यूब चॅट 31 पैकी एक.
धन्यवाद बुवा अनलाईक केल्याबद्दल, thank you. तुळशी.
पाचवी फेलस 86. आणि प्लीज सर्वांनी एक चॅट न श कॅ म कॅ ह ग फ स थे एक आता पाहत आहेत सात लाईक.
2 आता पाहत आहेत, 6 लाईक.
Thank you बो, thank you, thank you unlike केल्याबद्दल भावा. तू येऊ नको रे बाबा प्लीज. तुला यायचं नसेल तर लाईक पण करू नको. <laughs> काही गरज नाही बाबा, हजारो लोक येतात मला भेटायला, पण तू अशी माशी मस्करी करायची नाही. हे काही टेन्शन घेत नाही, तुझ्या लाईक वाचून माझं काही घर बांधल्या जात नाही.
3 आता पाहत आहेत, 6 लाईक. थेट क श च बाल पटल नियंत्रक भाऊला 33 पैकी बाल पटल नियंत्रक दिलीप भाऊ खूप साधा भोळा आहे, कोणीही वाईट कमेंट करू नका, सपोर्ट करा या बाजूला 33 पैकी 32.
धन्यवाद भाऊ. ओके ओके, त्यामुळं म्हणतो बाबांनो, त्याला लाईक करायचं आहे ना, त्यांनी लाईक पण नका करू आणि येऊ पण नका बाबा हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> ही कळकळीची विनंती आहे.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आणि तुमच्या लाईकमुळे काही मला काही घर बांधायचं नाही.
सक्रिय करण्यासाठी डब ने श कॅ म कॅ ह ग फ्ल स थेट 13 मिनिट 5 आता पाहत आहेत, 7 लाईक.
<laughs> कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
8 आता पाहत आहेत, 7 लाईक.
जेवढे काही मेंबर लोक येतात नवीन नवीन, ते येतात बिचारे. <laughs> तर भावांनो, सर्वांनी सपोर्ट करा, ही कळकळीची विनंती आहे. माझी काही जबरदस्ती नाही तुमच्याशी तुम्हाला, पण भावांनो एक मित्राच्या नात्याने, एक भावाच्या नात्याने मी तुम्हाला एक काहीतरी बोला वाटतंय म्हणून नवीन मित्रमंडळी भेटतात मला, तुमच्यामुळं खूप छान वाटतंय तुमच्याशी गप्पा मारायला.
3 आता पाहत आहेत, 7 लाईक. थेट र कॅ म कॅ श च बाल पटल नियंत्रक भाऊला चॅट ने श कॅमेरा कॅमेरा स्विच करा. मागील मा कॅ रि ह ग स 14 मिनिट 3 आता पाहत आहेत, 6 लाईक.
Thank you, thank you भाऊ, thank you. तू येऊ नको रे बाबा, कोण असेल तर.
1 आता पाहत आहेत, 6 लाईक.
Thank you. तू नको आले, तू आला नाही आला मला फरक पडत नाही बाबा. अनलाईक केलं मला खूप खूप अभिनंदन तुझं. <laughs> तू तुझ्यापाशी, मी माझ्यापाशी बाबा.
1 आता पाहत आहेत, 7 लाईक.
नाही, लाईकच नको करू भो तू प्लीज, ही कळकळीची विनंती आहे तुला.
3 आता पाहत आहेत, 7 लाईक.
<laughs> भाऊ, तू अनलाईक करत असेल ना तर लाईकच नको करू आपल्या चॅनलला, लाईव्हला. <laughs> तू जिकडे गेला तिकडे बस, सुखी राहा बाबा तुझ्या घरी, तुझ्या बायको पोरायपाशी. <laughs>
पण 2 आता पाहत आहेत, 6 लाईक.
बाकीचे येतात बघतात शिशीवरती आणि इतर ठिकाणी.
3 आता पाहत आहेत, 6 लाईक.
कसं असतं, माझं काही कोणाचं मन दुखायचं हेतू नाही भावांनो. येतो एक नवीन मित्राच्या नात्याने येत असतो, भावाच्या नात्याने. मी आता असंच धरले, जे आलं ते या, जे नाही आलं तर ते एकदम चांगलं भावांनो. ज्यांनी कमेंट केली त्यांनी चांगलीच आहे, नाही केले तरी पण चांगलं आहे माझ्यासाठी. मला एकदम आनंद आहे.
3 आता पाहत आहेत, 7 लाईक. 3 आता पाहत आहेत, 6 लाईक.
भाऊ येऊ नको ना तू, मस्करी कशाला करतो माझी? येऊच नको भाऊ, तू चांगलं आहे. आणि मी तुला शिव्या देऊ शकतो पण मला तसं नाही एवढं मनामध्ये माझ्या.
8 आता पाहत आहेत, 6 लाईक.
सर्वांनी कमेंट करा भावांनो आणि बघू नका शिशीवरून.
8 आता पाहत आहेत, 7 लाईक.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नुसतं बघतात आपले लोक बाबा हो, जसं काही आला वाटलं की तमाशाच मांडतोय कोण, असं नाही बोलत मी. पण तुम्ही मला चांगले मित्रमंडळी भेटलात, मला त्याचा पण खूप आनंद आहे. मला मी आता टोचून शब्द बोललो तर खूप मला काय म्हणतात ना, खरं बोललं गेलो तर सख्या आईला राग येतो, अशी सावत्र आईला राग येतो, असं ही गोष्ट आहे.
7 आता पाहत आहेत, 7 लाईक.
तर सर्वांनी छान छान कमेंट करा भावांनो. हे गुगल असिस्टंट वाचतंय, कारण की कमेंट का वाचतोय मी, कारण की डोळ्यांचा प्रॉब्लेम आहे. या गुगल असिस्टंटमुळं मी कमेंट वाचतो सगळं.
7 आता पाहत आहेत, 6 लाईक.
धन्यवाद भाऊ, तू येऊच नको, येऊच नको. Thank you भाऊ, तू जाय रे भाऊ. भावा तुला याची गरजच नाही माझ्या लाईव्हवरती. तुला आमंत्रण दिलं नाही कोणी, मुळं दिले नाही. लाईक करतो, अनलाईक करतो. जाय बाबा तू तुझ्या.
थेट स हा कॅ म कॅ श च बॅलर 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 पटल नियंत्रक भाऊला तेह चॅट ने chat bot chat drag handle chat समुदाय चॅट बॉट निवड रद्द केली आहे. टॉप मेसेज संभाव्य यूट्यूब चॅट 33 बॅनर पटल नियंत्रक भाऊला ते चॅट न श कॅ म कॅ रि हा ग स थेट 1 7 आता पाहत आहेत 6 लाईक.
कोणी जाऊ द्या, आपल्याला की घेणं देणं नाही याचं.
1 थेट 19 मिनिटे 7 आता पाहत आहेत 6 लाईक. 7 आता पाहत आहेत 7 लाईक.
Thank you भाऊ. तू लाईक नको करू रे भाऊ, धन्यवाद. अनलाईक करायचं असेल तर अनलाईक करून टाक भाऊ आणि येऊ नका.
1 7 आता पाहत आहेत 7 लाईक. 2 19 2 आता पाहत आहेत 7 लाईक. 1 आता पाहत आहेत 7 लाईक.
बाय बाय सर्वांना.
1 थेट समा तुम ठीक यूट्यूब माय कॅ री हाय कॅ.